सोलापुरात गड्डा यात्रेदरम्यान एक चिमुकली बेपत्ता झाली आहे. राजस्थानहून पालकांसह ही चिमुकली आली. जत्रांमधून बेंटेक्सचे दागिने, मेहंदी, खेळणी यांसारख्या वस्तूंची विक्री करून या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. वीस तारखेच्या रात्री आईस्क्रीम आणण्यासाठी पालकांच्या डोळ्यादेखत गेलेली ही चिमुकली परतलीच नाही. त्यामुळे तिचे पालक हवालदिल झालेत. त्यांची चिंता क्षणोक्षणी वाढतीये. ते त्या चिमुकलीला पाहण्यासाठी आतुर झालेत. पाहूया या घटनेविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
डोळ्यांना आलेला हा अश्रूंचा महापूर आणि माझी लेक मला द्या, आणखी काही नको असं म्हणत एका माऊलीनं फोडलेला हा टाहो.
हमको तो बच्ची चाहिए साहब, और कुछ नहीं चाहिए।
तब्बल दहा दिवस उलटले, आईस्क्रीम आणण्यासाठी गेलेली त्यांची लेक नंदी परतलीच नाही. डोळ्यात प्राण आणून जन्मदात्यांसह या चिमुकलीचे नातेवाईक वाट पाहतायत.
शाम को साढ़े आठ बजे इधर बैठे थे, बच्ची खाना खा रही थी और वहाँ से निकल के गई पार्किंग के पास में होकर निकल के गई, दोबारा मालूम नहीं है बच्ची। फिर पांच दस मिनट बाद में हमने घेरा करा बच्ची का, बच्ची मिली। हमको तो बच्ची चाहिए साहब, और कुछ नहीं चाहिए। मेरे एक ही बच्ची थी।
थाना में भी लेने आया और राजस्थान से मी।
आप गए थे क्या पुलिस स्टेशन? और?
कलेक्ट्री में जाके आया था सर।
राजस्थानच्या गंगापुरातून पोट भरण्यासाठी महाराष्ट्रात आलेलं हे बावरिया कुटुंब. सोलापूरच्या गड्डा यात्रेत बेंटेक्सची ज्वेलरी, मेहंदी आणि खेळण्याचं दुकान त्यांनी थाटलं होतं. वीस जानेवारीच्या रात्री आठच्या सुमारास त्यांची लेक होमकुंडाजवळ खेळत होती. त्यानंतर ती यात्रेतल्या स्टॉलच्या दिशेला जाताना दिसली. तिला रोखत वडील कैलास बावर यांनी विचारलं तेव्हा तिनं आईस्क्रीम आणण्यासाठी जात असल्याचं सांगितलं. त्यानंतर बराच वेळ ती परतलीच नाही. हवालदिल झालेल्या कैलास यांनी नंदीची आई रामनरीकडे विचारणा केली. त्यासुद्धा नंदीचीच वाट पाहत होत्या. त्यांनी एकत्र शोधाशोध करायला सुरुवात केली. त्यांचा तो शोध अजूनही संपलेला नाहीये. पोलिसांकडे नंदी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली, तरी सुद्धा नंदीचा शोध लागत नसल्यामुळे क्षणोक्षणी तिच्या जन्मदात्यांच्या चिंतेत भर पडतीये.
नंदीध्वज आणि त्याचबरोबर जे सात वर्षाची मुलगी जी आहे ती होम कुंडाजवळ गेल्यानंतरनं जे आहे ती खेळत जात होती, परंतु त्या ठिकाणी ती जी आहे त्या दुकानाकडे परत परतली नसल्याची तक्रार जी आहे ती वडिलांनी आणि आईने सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे.
बावरिया दाम्पत्याला नंदी हे एकुलतं एक अपत्य, त्यामुळे तीच त्यांचं सर्वस्व आहे. ती नाहीशी झाल्यापासून एक एक क्षण त्यांच्यासाठी युगासारखा आहे. ती कुठे असेल, तिचं काय झालं असेल, असे अनेक प्रश्न त्यांना छळतायत. दिसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला नंदीचा फोटो दाखवून तिला कुठं पाहिलंय का हा प्रश्न ते विचारतायत. त्या प्रत्येक प्रश्नानंतर हलणारी नकारार्थी मान पाहणाऱ्या डोळ्यातून अश्रू ओघळतायत. पण लेक सुखरूप असावी आणि तिची लवकर भेट व्हावी ही प्रार्थना ते मनोमन करतायत. नंदीचे कुटुंबीय सोलापूरचा काना कोपरा धुंडाळतायत. नंदी आणि तिच्या मात्यापित्यांची लवकर भेट व्हावी आणि हा शोध थांबावा हीच अपेक्षा. सोलापूरहून अनिकेत गायकवाड आणि राशीद इनामदारसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.